नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला सोळावा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत धर्माधिकारी मराठी आडनावं. धर्माधिकारी मराठी आडनावं याचा अर्थ असा होतो की अशी काही आडनावं जी अशा पदांवरून पडलेली आहेत की ज्या पदांना धर्मविषयक काही निर्णय घेण्याचा, कुळाचार करण्याचा, धर्मकार्य करण्याचा, पौराहित्य करण्याचा अधिकार होता. काही प्रसंगामध्ये उपदेश करण्याचा किंवा न्याय देण्याचा पण अधिकार होता. या पदावर जुन्या काळामध्ये ज्या व्यक्ती होत्या त्या आपण म्हणू प्राचीन काळामध्ये होत्या, त्यानंतर मध्ययुगीन कालखंडामध्ये होत्या, पुराण काळामध्ये होत्या, त्या पदांची नंतरच्या काळामध्ये आडनावं झालेली आहेत. तर अशी एक महत्त्वाची पंचवीस आडनावं आपण आजच्या भागामध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे उपाध्याय किंवा उपाध्ये. याचा अर्थ धार्मिक मार्गदर्शक किंवा शिक्षक असा होतो. दुसरं आडनाव आहे गुरव. गुरव हा गावच्या देवाचा पुजारी असतो. त्यातही जी ग्रामदैवत असतं आणि त्यातही शंकर किंवा आपण म्हणतो की बहुजनांची जी दैवतं असतात त्यांच्या देवळामध्ये पूजा अर्चा करण्याचा मान हा गुरुवाकडे असतो. तिसरं आडनाव आहे जंगम. जंगम हा लिंगायत जातीचा पुजारी असतो. प्रामुख्याने जिथे म्हणून आपल्याला शंकराची मंदिरं आढळून येतात, शंकराची पिंड आढळून येते. गावागावामध्ये आपल्याला छोट्या मोठ्या शंकराच्या पिंडी, छोटे मोठे शंकराची मंदिर मंदिरं आढळून येतात, शिवमंदिरं आढळून येतात. त्या ठिकाणी आपल्याला जंगम हा पुजारी आढळून येतो. चौथं आडनाव आहे धर्माधिकारी. धर्माधिकारी म्हणजे धर्माविषयी जाणकार किंवा धर्मकार्य करण्यासाठी योग्य व्यक्ती, तिला धर्माधिकारी असं म्हणलं जातं. पाचवं आडनाव आहे पाठक. पाठक या शब्दाचा शाब्दिक अर्थ होतो अध्यापक, परंतु त्याचा जर आपण पौराणिक अर्थ घ्यायचा म्हणला किंवा धार्मिक अर्थ घ्यायचा म्हणला तर पुराणांचं पठण करून पुराणांचा अर्थ समजावून सांगणाऱ्या व्यक्तीला पाठक असं म्हणलं जातं. सहावं आडनाव आहे पुजारी. तर पुजारी हे कॉमन आडनाव आहे किंवा आपण त्याला म्हणू शकतो एक सर्वसामान्य आडनाव आहे. आपण वरती बघितलं की गुरव असतील, जंगम असतील, त्यानंतर वेगवेगळे दरबारामध्ये काम करणारे पौरोहित्य असतील, पुरोहित असतील, हे सगळे एक प्रकारचे पुजारीच असतात. परंतु मराठी भाषेमध्ये कोणत्याही प्रकारे पूजा कर्म करण्यासाठी जी व्यक्ती निश्चित केली असते तिला पुजारी म्हणतात. मग ती राजदरबारामध्ये असो, मोठ्या एखाद्या देवालयामध्ये असो, घरामध्ये छोटं काही होम हवन करायचं असेल, ग्रामदेवता असेल, इष्टदेवता असेल, कुलदेवता असेल, जिथे आपल्याला पूजा कर्म करायचा असेल तर त्या व्यक्तीला पुजारी असं म्हणतात.
सातवं आडनाव आहे राजगुरू. राजगुरू हा राजघराण्याचा गुरु असतो. वंशपरंपरागत हे पद चालत येतं किंवा एखाद्या ठराविक गोत्राकडे हे पद असतं. उदाहरणार्थ वसिष्ठ हे इक्ष्वाकू वंशाचे राजगुरू होते, ज्या वंशामध्ये पुढे जाऊन श्रीरामांचा जन्म झाला, भगवान श्रीरामांचा, त्यांचे ते राजगुरू होते आणि राजाला धार्मिक विषयाबद्दल सल्ला देणं किंवा मार्गदर्शन करणं हे त्यांचं काम होतं. आठवं आडनाव आहे राजपाठक. राजपाठक म्हणजे राज घराण्याचा धर्मोपदेशक. राजगुरू म्हणजे सर्वच बाबतीमध्ये धर्म, न्याय, समाज याच्यामध्ये मार्गदर्शन करणारा तो राजगुरू आणि धर्माच्या बाबतीमध्ये उपदेश करणारा किंवा धार्मिक गोष्टींचं राजाला पठण करून सांगणारा, धार्मिक ग्रंथ जे असतात, पुराणं, उपनिषद, वेद असतील ते वाचून दाखवणारा, त्यांचं पठण करणारा राजासाठी आपण म्हणतो एखाद्या विधी कार्यासाठी यज्ञप्रसंगी त्याला राजपाठक असं म्हणतात. नववं आडनाव आहे राजोपाध्याय. राजोपाध्याय याचा अर्थ होतो राजपुरोहित. राजपुरोहित म्हणजे राजकार्य असेल एखादं, राजाला एखादा अश्वमेध यज्ञ करायचा असेल, पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करायचा असेल, दुसरं काही आपण म्हणतो की रीतिरिवाज किंवा प्रथा परंपरा कर्मकांड काही करायचं असेल राजाला, तर त्याच्या ठिकाणी राजाच्या त्या कार्याचं, धर्मकार्याचं पौराहित्य करणारी जी व्यक्ती असते त्या व्यक्तीला राजोपाध्याय असं म्हणलं जातं. दहावं आडनाव आहे न्यायाधीश. आता न्यायाधीश ही धार्मिक व्यक्ती होते का? तर पूर्वीच्या काळी जर आपण विचार केला तर पूर्वीच्या काळी आत्ताच्यासारखा आपला एखादी संहिता नसते किंवा कायद्याची संहिता नसते किंवा राज्यघटना नसायची पूर्वीच्या काळी. पूर्वीच्या काळी जो न्याय दिला जात असे तो प्रामुख्याने जे धर्मग्रंथ, श्रुती, स्मृती असत त्याच्यावर आधारित न्याय दिला जात असे, त्यातल्या नियमांना धरून न्याय दिला जात असे. त्यामुळे न्यायाधीश हा पण धर्माचं ज्ञान असणारा व्यक्ती असणं गरजेचं असे. त्याच्यामुळे व्यवहार किंवा विवाद, जेव्हा एखाद्या व्यवहारामध्ये काही विवाद होत असत किंवा एखाद्या गोष्टीमध्ये भांडण होत असेल, कलह होत असेल, त्यावेळेला निर्णय घेणारी व्यक्ती किंवा सरकारने नेमलेली, राजाने नेमलेली अधिकृत व्यक्ती, निर्णायक अधिकारी निर्णय घेणारा, त्याला न्यायाधीश असं म्हणत असत. काही लोकांनी पुढे जाऊन आता ते आडनाव म्हणून लावायला सुरुवात केलेली आहे. अकरावं आडनाव आहे धर्माचार्य. धर्माचार्य याचा अर्थ असा होतो की धर्म शिक्षण देणारा गुरु, जो धर्माचं शिक्षण देतो तो धर्माचार्य. ऋग्वेदामध्ये ज्या ऋषींसाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे त्यातल्या काही ऋषींना पण धर्माचार्य असं म्हणलेलं आपल्याला काही ठिकाणी आढळून येतं. बारावं आडनाव आहे कुलाचार्य. कुलाचार्य म्हणजे कुलाचे कुलाचार करणारी व्यक्ती. आपण पाहतो की आपल्या समाजामध्ये अनेक कुळं आहेत, प्रत्येक जाती जमातीमध्ये वेगवेगळी कुळं आहेत, प्रत्येक कुळाच्या वेगळ्या कुल कुलदेवता आहेत, देवका आहेत वेगवेगळी, प्रत्येकाच्या वेगळ्या प्रथा परंपरा आहेत. तर त्या कुलाचे कुलाचार ज्या व्यक्तीला माहीत असतात, वंशपरंपरात आलेल्या त्या व्यक्तीला कुलाचार्य असं म्हणतात.
तेरावं आडनाव आहे शेख. शेख हे आता मुस्लिम आडनाव आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये मुस्लिम धर्म बराच काळ प्रशासन व्यवस्थेमध्ये होता आणि आजही सर्वात मोठा अल्पसंख्याक समाज मुस्लिमच आहे. त्यामुळे मुस्लिम धर्मातली काही आडनावं पण वारंवार आपल्या कानावर पडतात की जी आपल्याला सवयीची होऊन गेलेली असतात, पटकन लक्षात पण येत नाही. त्यातलंच एक आडनाव आहे शेख. ते इतकं कॉमन झालेलं आहे आपल्या कानावर पडायला, ऐकायला, की आपण त्याचा अर्थ शोधायला पण जात नाही आणि शोधला तरी त्याला मोठा अर्थ असेल असं पण आपल्याला वाटत नाही. तर शेख हे जे आडनाव आहे ते शेख हे आडनाव कुठल्याही गो गोष्टीसाठी वापरलं जाऊ शकतं. म्हणजे एखाद्या गोष्टीतली विद्वान व्यक्ती असेल, तज्ज्ञ व्यक्ती असेल, नामांकित व्यक्ती असेल तर तिच्यामागे शेख हे पद, त्याला शेख ही पदवी दिली जाऊ शकते. अरबी भाषेमध्ये शेख ही एक उपाधी आहे, ती नंतर आडनाव म्हणून वापरायला सुरुवात केली गेली. एखादी आदरणीय व्यक्ती असेल, वृद्ध व्यक्ती असेल, घरातली मोठी व्यक्ती असेल, सन्माननीय व्यक्ती असेल किंवा एखादी विद्वान व्यक्ती असेल, मगाशी मी म्हणलं तसं, तर त्याच्यामागे शेख ही पदवी लावली जायची आणि नंतर त्याचं आडनाव झालं. आणि या पदवीचा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग केला गेला किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ती वापरात आली गेली की आता आपल्याला शेख हे आडनाव मराठीच आहे का काय हे कधी कधी शंका यायला लागते. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ते आढळून येतं. चौदावं आडनाव आहे मठाधीश. तर मठाधीश म्हणजे मठाचा प्रमुख कार्यकर्ता किंवा मालक. तर प्रत्येक वेळेला मठाला कोणी मालक असतोच असं नाही. मठामध्ये जो व्यवस्थापन करतो मठाचं त्याला मठाधीश म्हणतात. किंवा मठात राहणारा एखादा साधू असतो किंवा मठाचा एखादा प्रमुख असतो, महंत, त्याला पण मठाधीश असं म्हणलं जातं. आणि मठाधीश हे लोक काही लोक आता पिढीजात काही लोक मठाधीश आहेत, काही लोकांनी स्वतःचे मठ स्थापन केलेले आहेत, तर ते लोक मठाधीश हेच आडनाव वापरतात पिढीजात, आप मी कुठल्या तरी मठाचा अधिपती आहे हे दाखवण्यासाठी. पंधरावं आडनाव आहे पादरी. तर आपल्याला वाटतं की पादरी हे थोडं आडनाव आहे तेव्हा, परंतु आपल्याकडे आपण पाहतो की वेगवेगळे जे किताब आहेत धर्मासाठी, राजासाठी, राजकीय पदांसाठी दिलेले, ते नंतर आडनावामध्ये कन्वर्ट झालेले आहेत. खास करून ख्रिश्चन समाज आणि ज्यू समाज आपण ज्याला म्हणतो, पारसी समाजाच्यामध्ये म्हणतो, याच्यामध्ये हे मोठ्या प्रमाणावर दिसून येतं. तर पादरी हे आडनाव पण ख्रिश्चन समाजामध्ये, त्यातही काही लोक कन्वर्टेड आहेत, त्यांच्यामध्ये हे आडनाव आढळून येतं. ख्रिश्चन धर्मोपदेश जो धर्माचा धर्मोपदेश करणारी जी व्यक्ती असते किंवा ख्रिश्चन लोकांचे जातकर्म, संस्कार, उपासना करणारी जी व्यक्ती असते, ज्याला आपण पुरोहित म्हटलं की जे आपल्यामध्ये पौरोहित्य करतात एखाद्या यज्ञकर्माचं वगैरे, त्याच पद्धतीने ख्रिश्चनांचे जातकर्म करणाऱ्या व्यक्तीला पादरी असं म्हटलं जातं. आणि काही लोकांचा तो पिढीजात व्यवसाय आणि व्यवसायाच पुढे जाऊन ते आडनावामध्ये रूपांतरित झालेला आहे. सोळावं आडनाव आहे मौलवी. तर मौलवी याचा अर्थ होतो अरबी भाषेतला पंडित किंवा मुसलमान. तर मौलवी ही पदवी आहे खरं तर, परंतु काही लोक ती पदवी स्वतःच्या मागे आडनावासारखी आजकाल लावतात, कारण मुस्लिम समाजामध्ये मुळामध्ये आडनाव लावण्याची प्रथा नव्हती. पुष्कळ लोकांनी ते जे कार्य करत होते ते कार्य किंवा ते पदच आडनाव म्हणून लावायला सुरुवात केली ब्रिटिशांनी सक्ती केल्यानंतर, जसं आपल्याला हिंदू समाजामध्ये झालेलं दिसतं त्याच पद्धतीचं हे मौलवी आडनाव आहे जे मोठ्या प्रमाणात आपल्याला आजही आढळून येतं. सतरावं आडनाव आहे दानाध्यक्ष.
दानाध्यक्ष म्हणजे ज्याच्याद्वारे दान केलेले पैसे ब्राह्मणांमध्ये वाटले जातात किंवा जी व्यक्ती राजासाठी देणगीची व्यवस्था करते तिला म्हणतात दानाध्यक्ष. पूर्वीच्या काळी दानधर्म करण्यासाठी एक प्रत्येक राजाच्या दरबारामध्ये स्वतंत्र विभाग असे, कारण दानधर्म करणे धर्माचं आणि पुण्याचं काम आहे आणि राजाचं कर्तव्य असं समजलं जात असे, त्यामुळे तो एक स्वतंत्र विभागच असे आणि त्याची जी व्यक्ती प्रमुख असेल तिला दानाध्यक्ष असं म्हणलं जात असे. अठरावं आडनाव आहे आचार्य. आचार्य म्हणजे आपल्याला असं वाटतं की कुठली व्यक्ती जी शिकवते मला, गुरु जी मला कुठली विद्या शिकवते तिला आचार्य म्हणतात. तर सर्वसामान्य अर्थ आचार्याचा तसा होतोच, परंतु जर आपण थोडासा मुळामध्ये जाऊन अर्थ पाहिला तर उपनयन करून मुलास ब्रह्म ब्रह्मचर्याची दीक्षा देणारा, तसाच सांग म्हणजे सर्व अंगासहित सार्थरित्या वेदाचा अध्यापन करणारा गुरु, त्याला आचार्य म्हणतात. म्हणजे कोणालाही आचार्य म्हणलं जाऊ शकत नाही. आजकाल आपण पौराणिक मालिका बघतो टी व्हीवर, त्यात कोणालाही आचार्य म्हणलं जातं, आचार्य आई, आचार्य बैठी वगैरे, पण आचार्य शब्दाची काही महत्त्व आहे, त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. जसं आता मी म्हटलं तसं उपनयन करून ब्रह्मचर्याची दीक्षा देणारा आणि वेदाची जी काय आहे ती महती सांगणारा किंवा स सार्थरित्या वेदाचा जो अध्यापन करतो त्यालाच आचार्य म्हणलं जातं. दुसऱ्या विद्या शिकवणाऱ्या व्यक्तीला सहसा आचार्य म्हटलं जात नाही धार्मिक अर्थाने. बाकी आपण आपल्या मनाला येईल ते बोलायला मोकळे आहोत, आपण बोलतच असतो नेहमी, त्याच्याबद्दल कोणी काही बोलू शकत नाही. एकोणीसावं आडनाव आहे महंत. महंत म्हणजे बैरागी किंवा गोसावी यांचे जे आखाडे असतात त्यांच्या आखाड्याच्या प्रमुखाला महंत असं म्हणतात. मग आता मठाधीश आणि महंत याच्यामध्ये काय फरक आहे? बऱ्याचदा मठ असतात, ते मठ एकाच ठिकाणी स्थिर असतात, त्या ठिकाणी काही लोक राहत असतात, पूजा अर्चा करणारे किंवा धर्म किंवा पंथाची उपासना करणारे. पण बैरागी किंवा गोसावी असतात ते फिरते लोक असतात, ते कधी एका ठिकाणी राहत नाहीत, भिक्षा मागून राहत असतात. पण त्यांचे काही आखाडे असतात ज्या ठिकाणी हे लोक ठराविक प्रसंगी गोळा होत असतात, त्यांची जी काही तारखा असतील किंवा आपण म्हणतो की महत्त्वाचे त्यांच्या सण समारंभ असेल त्यावेळेला, तर त्या आखाड्याचा जो प्रमुख असतो, नायक असतो, त्याला महंत असं म्हणतात. किंवा एखादी पारमार्थिक शिक्षण संस्था असते, त्या शिक्षण संस्थेच्या आचार्याला पण किंवा प्रमुख व्यक्तीला पण आदरार्थक दृष्टीने महंत असं म्हणलं जातं, संबोधलं जातं. खास करून उत्तर प्रदेशमध्ये किंवा उत्तर भारतामध्ये ही गोष्ट मोठ्या प्रमाणात दिसते. भारता महाराष्ट्रामध्ये हे कमी आहे, पण महाराष्ट्रामध्ये पण काही लोक महंत हे आडनाव लावणारे आपल्याला आढळून येतात. विसावं आडनाव आहे उपदेशक. तर उपदेश करणारा, शिकवणारा, मंत्र देणारा, सांगणारा, सल्ला मसलत देणारा शिक्षक, गुरु किंवा मित्र जो असतो त्याला आपण म्हणतो उपदेशक. एकविसावं आडनाव आहे धर्मगुरू. धर्मगुरू म्हणजे धर्माचं शिक्षण देणारी व्यक्ती, ती त्या व्यक्तीला आपण म्हणतो धर्मगुरू, जी व्यक्ती आपल्याला धर्म शिकवते. बावीसावं आडनाव आहे धर्माचार्य. धर्माचार्य म्हणजे धर्माचं शिक्षण देणारा शिक्षकांचा शिक्षक जो असतो त्याला धर्माचार्य म्हणतात. धर्मगुरू अशा हजारो धर्मगुरूंचा जो शिक्षक आहे त्यांच्यावरचा जो आपण म्हणतो की धर्माचं ज्ञान सांगण्याचा अधिकार आहे, ज्याला अधिकार आहे तेवढं ज्ञान त्याच्याकडे आहे, त्याचा बोलण्याचा धर्मावर अधिकारवाणीने जो बोलू शकतो, जो धर्मगुरूंना अधिकारवाणीने एखादी गोष्ट सांगू शकतो, अभिप्राय देऊ शकतो, त्याला धर्माचार्य असं म्हणतात. तेविसावं आडनाव आहे शंकराचार्य. तर शंकराचार्य काय आहे? तर वेदांत तत्वज्ञान प्रवर्तक एक धर्मगुरूची पदवी आहे, तिला शंकराचार्य असं म्हणतात. आपल्याला शंकराचार्य वेगवेगळ्या शंकराचार्यांचे वेगवेगळे मठ पण दिसून येतात. जसं इतर धर्म धार्मिक पदव्या ज्या आहेत त्या आडनाव म्हणून वापरायला सुरुवात केली गेली आहे आपल्या देशामध्ये किंवा झाली आहे कळत नकळत, तसंच शंकराचार्य हे पण काही लोकांनी स्वतःच्या नावाच्या मागे आडनावासारखं आता वापरायला सुरुवात केलेली आहे. आता मी कोणाचं नाव घेत नाही, कारण शंकराचार्य ही मोठी हिंदू धर्मामध्ये पवित्र गोष्ट आहे किंवा पवित्र पदवी मानली जाते, परंतु ही पदवी पण आडनाव म्हणून काही लोक वापरताना आपल्याला दिसून येतात. चोवीसावं आडनाव आहे पुरोहित. तर पुरोहित काय आहे? यज्ञयाग, धार्मिक विधी वगैरे जी धर्मकृत्य असतात ती यजमानाकडून यथासांग रीतीने करून घेण्याची जबाबदारी ज्याच्यावर असते त्याला पुरोहित असं म्हणतात. आणि अशा प्रकारचं कार्य करून जो स्वतःचं पोट भरत असतो त्याला पौराहित्य करणं म्हणतात. त्याच्यावरून पुरोहित हे पद आणि नंतर पुरोहित हे आडनाव निर्माण झालेलं आहे. आपल्याला पुरोहित हे राजस्थानी आडनाव वाटतं आणि पुरोहित स्वीट्स माहीत असतात आपल्याला. आपल्याला वाटतं की पुरोहित हे मिठाईवालेच आहेत, तर तसं नाही आहे. पुरोहित हा यजमानाकडून यथासांग रीतीने यज्ञयाग किंवा धर्मविधी करून घेणारी व्यक्ती आहे, पौराहित्य करणारी व्यक्ती आहे, तिला पुरोहित असं म्हणतात. पंचवीसावं आणि शेवटचं आडनाव आहे जोशी. तर जोशी हे आडनाव पंचांग कुंडल्या समजावून गावात सांगणारा जो ज्योतिषी असतो किंवा गावागावामध्ये आपण बघतो की मुहूर्त काढायचा असतो, लग्नाचा मुहूर्त आहे, मूल जन्माला आलं, बारसं करायचं आहे, किंवा काही गावामध्ये एखाद्या व्यक्तीचं मयत झालं असेल तर ते मृतकर्म काही करायचं असेल, ते कर्म करणारा आपण प्रसंगी जो व्यक्ती असतो तो जोशीच असतो. प्रामुख्यानं त्याचा जो व्यवसाय आहे तो म्हणजे ज्योतिष सांगणं, भविष्य सांगणं, भिक्षुकी करणं, त्यानंतर जोसकी करणं ज्याला असं म्हणतात. जोसकी म्हणजे एक प्रकारचा ज्योतिष सांगण्याचाच प्रकार आहे. खास करून विशेष करून पंचांग आणि कुंडल्या बघून एखाद्या व्यक्तीला भविष्य सांगणं, पंचांग सांगून मुहूर्त सांगणं आणि कुंडल्या बघून भविष्य सांगणं, काय होईल काय नाही होणार किंवा गुण जुळतंय का नाही पाहणं, हे धार्मिक कार्य करणारी जी व्यक्ती आहे गावोगाव जे असते तिला जोशी असं म्हणतात. तर ही जी आडनावं झाली ही आहेत धर्माधिकारी आडनाव, म्हणजे धर्माने यांना काही ना काही अधिकार दिलेले आहेत, कुठले ना कुठले धार्मिक विधी किंवा धर्मकृत्य करण्याचे, त्याचेही लोक अधिकारी आहेत की त्यांना तो धार्मिक किंवा अधिकार धर्माचा राजाचा मिळालेला अधिकार आहे. अधिकृत ती हे एक प्रकारे हे लोक धर्माने अधिकृत केलेले लोक आहेत वेगवेगळी धर्मकृत्य करण्यासाठी, म्हणून यांना आपण धर्माधिकारी आडनावं म्हणतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत धर्मावलंबी आडनाव, म्हणजे धर्म हा आधार करून जे लोक स्वतःचं पोट भरत असतात किंवा धर्म नसेल तर त्यांचं पोटच भरणार नाही, धर्माशी संबंधित वेगवेगळे विधी कर्म करून जे लोक पोट भरतात तो त्यांचा व्यवसाय आहे. अशी धर्मावलंबी आडनावं कुठली आहेत ते आपण पुढच्या भागात पाहूयात. आज आपण इथेच थांबूयात. तर ही पंचवीस आडनावं आपल्याला कशी काय वाटली? जर आवडली असतील तर अवश्य खाली कमेंट करून कळवा प्रतिक्रियेमध्ये, कारण आपण जे प्रतिक्रिया देत असता त्याच्यावरूनच पुढे कुठला विषय घ्यायचा नाही घ्यायचा हे कळत असतं. आपल्या प्रतिक्रियाच व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा आहे. तर विषय आवडला असेल तर आवर्जून प्रतिक्रिया द्या. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या भागामध्ये एकशे छप्पन्न आडनावांचे प्रकार सांगणारे वेगवेगळे एकशे छप्पन्न व्हिडिओ आहेत ते आपल्याला पाहता येतील. इतरही आपल्या मालिका असतातच माहितीपूर्ण. या अशा प्रकारच्या संशोधनपूर्ण आणि माहितीपूर्ण मालिका बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते, कारण संशोधनासाठी पुस्तकं विकत घ्यावी लागतात, बाकीचेही खर्च असतात. जर आपल्याला खरोखर हे या चॅनेलचा विषय आवडला असेल, आपण जे बोलतो चर्चा करतो ते आवडत असेल तर चॅनेलला सपोर्ट करण्यासाठी आपल्याला शक्य असेल तर कृपया आपण चॅनलची मेंबरशिप घ्यावी अशी आपल्याला विनंती आहे. इतिहासाचं, समाजाचं, धर्माचं हे अशा प्रकारचं तत्वनिष्ठ आपण म्हणतो किंवा तर्कशुद्ध विवेचन, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.